आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या नावाची आज घोषणा करण्यात आली. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीनंतर हा निर्णय जाहीर केला.
कि हमारे उपराष्ट्रपति के प्रत्याशी के रूप में हमारे महाराष्ट्र के राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन जी, चंद्रपुरम पोन्नासामी राधाकृष्णन जी, उनको हम एनडीए का प्रत्याशी बनाएंगे। आप सबके माध्यम से सभी हमारे सांसदों से अपील है कि उनका समर्थन सी पी राधाकृष्णन जी को मिले।
त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये तामिळनाडूच्या तिरुप्पूर इथे जन्मलेले राधाकृष्णन यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पदवी घेतली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून सुरुवात करत एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ते भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारी समितीचे सदस्य बनले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये तामिळनाडू भाजपाचे सचिव म्हणून त्यांची नियुक्ती झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोईमतूर इथून ते प्रथमच लोकसभेवर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते पुन्हा लोकसभेवर निवडून आले. खासदारकीच्या आपल्या काळात वस्त्रोद्योगासाठीच्या संसदीय स्थायी समितीचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. शेअर बाजारातल्या घोटाळ्याची चौकशी करणाऱ्या संसदीय विशेष समितीचेही ते सदस्य होते. दोन हजार चारमध्ये संसदीय प्रतिनिधी मंडळाचा भाग म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेला त्यांनी संबोधित केलं होतं. दोन हजार चार ते दोन हजार सात या काळात त्यांनी तामिळनाडू भाजपा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. या काळात त्यांनी त्र्याण्णव दिवसांची एकोणीस हजार किलोमीटरची रथयात्रा काढली होती. दोन हजार वीस ते बावीस या काळात ते केरळचे अखिल भारतीय भाजपा प्रभारी राहिले. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये झारखंडचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली, तर एकतीस जुलै दोन हजार चोवीसला त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. याचा आपल्याला आनंद असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स या समाजमाध्यमावर म्हटलं आहे. थिरू सी पी राधाकृष्णन यांनी आपल्या सार्वजनिक सेवेच्या प्रदीर्घ काळात निष्ठा आणि विनम्रतेनं काम केलं. विविध पदांवर काम करत असताना त्यांनी सेवा आणि वंचितांचं सबलीकरण याला प्राधान्य दिलं. तामिळनाडूमध्ये तळागाळापर्यंत त्यांनी व्यापक कार्य केलं आहे. मतचोरी.